एक प्रमुख राजकीय कार्यकर्ते, पिंपरी चिंचवडचे माजी महापौर, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष आ संजोग वाघेरे पाटील यांनी त्यांच्या शेकडो समर्थकांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
थोडं मोठ्याने बोला.
शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी शिवबंधन बांधलं आणि त्यांना आपल्या आमच्या परिवारात सामील करून घेतलं. संपूर्ण महाराष्ट्रातून मी कालही म्हणालो, जळगावचे जेव्हा लोक आले होते, की शिवसेना हा एकमेव पक्ष आहे की चिन्ह नाही, पक्षाचं नाव असं लटकलेलं आहे अधांतरी, पण फक्त Uddhav Thackeray हाच पक्ष हे मानून या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश होत आहेत, इन्कमिंग होत आहे. याची भावना अशी आहे लोकांची की भविष्यामध्ये या महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष राज्य करेल. लोकसभा असेल, विधानसभा असतील, लोकांचा विश्वास या पक्षावर आहे. म्हणून आज सुद्धा वाघेरे पाटील यांनी हजारो शेकडो समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. मी माननीय उद्धवजींना विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधावा.
सर, मावळ लोकसभेची जागा वाघेरे साहेबच लढतील हे निश्चित झालंय? कारण की त्यांची इच्छा अशी होती की लोकसभेची ते जागा लढावं, तर हे निश्चित झालंय.
एकूण वातावरणावरनं तुम्हाला जो काय अर्थ काढायचा तो काढा, कारण अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, त्याच्यामुळे मी एका व्यक्तीचं नाव जाहीर करणं असं बरोबर नाही. पण जे आजचं वातावरण आहे आणि जे काही आम्ही बोललो आहोत त्याच्यावरनं जो अर्थ आहे तो स्पष्ट आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.